पाठीमागच्या अनेक व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे की बाबांनो, लग्न करताना एक वेळ कुंडली नाही बघितली तरी चालेल, गण गोत्र वगैरे वगैरे नाही बघितलं तरी चालेल, पण होणाऱ्या जोडीदाराची चौकशी करा. नातेवाईक, शेजारी पाजारी, मित्रमंडळी यांच्याकडून कानोसा घ्या, हिस्ट्री तपासा, माहिती घ्या, नंतर समक्ष भेटा, मनातल्या शंका कुशंका क्लिअर करा आणि मगच लग्नाला होकार द्या. माहिती चौकशीशिवाय लग्नाचा ल सुद्धा करू नका. एवढंच नाही तर एवढं एवढं सुद्धा लग्न बिलकुल करायचं नाही जोपर्यंत माहिती होत नाही तोपर्यंत, मनातल्या शंका कुशंका जात नाहीत तोपर्यंत. नाहीतर काय होतं हे आपण पाठीमागच्या अनेक व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आज आपण चाललेलो आहोत जळगाव जिल्ह्यामध्ये. जिल्ह्यातील अमळनेर तालुका आहे आणि या तालुक्यातील मारवड नावाचं गाव आहे. या गावामध्ये तुषार चौधरी नावाचा सदतीस वर्षाचा तरुण राहतो आहे. त्याच्याबरोबर त्याची पत्नी आहे पूजा. यांचा सुखाने संसार चाललेला आहे. दोन मुलं आहेत, एक मुलगा आहे, एक मुलगी आहे. संसार चांगल्या पद्धतीने भरलेला आहे, बहरलेला आहे आणि एकदम सुरळीत अशा पद्धतीने हे चालू आहे. लग्नाला काही वर्ष झालेली आहेत आणि पती जो आहे तो कामधंदा करतो आहे आणि यासाठी यांचा परिवार जो आहे तो अमळनेर शहर आहे त्या ठिकाणचं प्रताप मिल या भागामध्ये राहतो आहे आणि सगळं सुरळीत आहे, परिस्थिती ठीकठाक आहे आणि दोन मुलं, पत्नी, पती अशा पद्धतीनं हम दो हमारे दो असा हा परिवार, असा हा संसार. तारीख आहे पाच डिसेंबर दोन हजार चोवीस, वार होता गुरुवार. आता त्या दिवशी पती जो आहे तो कामावरती गेला. त्याच्यानंतर आता नेहमीप्रमाणे पती संध्याकाळच्या वेळेस घरी यायचा, पण आता संध्याकाळ झाली तरीसुद्धा पती काही घरी आलेला नव्हता. पत्नी वाट बघत होती, मुलं वाट बघत होते, पण तरी काही तो आलेला नाही. इकडे त्यांना काळजी वाटायला लागली. बराच वेळ झाला तरी तो घरी आला नाही. रात्र झाली तरी तो घरी आला नाही. आणि आता कधी कधी काय होतं, मग घरच्यांना असं वाटलं की बाबा काहीतरी काम असेल म्हणून उशीर झाला असेल आणि त्याच्यामुळे मग यांनी जेवण वगैरे केलेलं आहे. पण तरीही आता रात्र झाली, फार अगदी रात्रीचा उशीर झाला तरीसुद्धा पती काय आलेला नाही आणि पत्नीनं कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला पण क कॉन्टॅक्ट पण झालेलं नव्हतं. त्यामुळे आता यांनी विचार केला की आपण सकाळपर्यंत वाट बघूया. त्यानंतर दुसरा दिवस उजाडला. तारीख आहे सहा डिसेंबर दोन हजार चोवीस, वार होता शुक्रवार. आणि या दिवशी पत्नी जी आहे ती पतीचा शोध घेत होती आणि दुसरीकडे अजून एक घटना समोर आली होती. अमळनेर तालुका जो आहे त्या ठिकाणचं Mangalur M I D C G आहे तर त्या ठिकाणी एक मृतदेह सापडल्याची माहिती स्थानिकांनी अमळनेर पोलिसांना दिलेली होती आणि सुमारे साधारण आठच्या सुमारास पोलिसांना ही माहिती मिळाली. पोलीस घटनास्थळी पोहोचले तर त्या एम I D C परिसरामध्ये निर्जन स्थळी एक डेड बॉडी पडलेली होती, रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती आणि एकदम संशयास्पद अशा पद्धतीनं त्या ठिकाणी तो खून झालेला होता. आता ही माहिती, ही बातमी सगळीकडे त्या ठिकाणी पसरली, लोकांची गर्दी त्या ठिकाणी झालेली आहे आणि ही जी बॉडी सापडली त्या बॉडीचं वय साधारण चाळीसच्या आसपासचं असावं आणि मयत व्यक्तीच्या डोक्यावरती आणि शरीरावरती मारहाणीच्या खुणा दिसत होत्या. त्याचबरोबर ती त्या मृतदेहाच्या शेजारी दारूच्या बाटल्या पडलेल्या होत्या आणि त्या मयत व्यक्तीच्या डोक्यातसुद्धा दगड घालण्यात आला होता आणि बाट दारूच्या बाटल्या ज्या त्यासुद्धा फुटल्या होत्या. यावरून असा अंदाज म्हणजे प्राथमिकदृष्ट्या असं वाटत होतं की मयत व्यक्ती कोणाबरोबर तरी दारू प्यायला आल आली असावी आणि त्याच्यानंतर मग त्यांच्यामध्ये काहीतरी वाद झाला आणि त्या वादातनं ही हत्या झालेली असावी. तर अशा पद्धतीनं समोर येत होतं किंवा असं वाटत होतं. पण ही व्यक्ती कोण आहे, कुठली आहे, हत्या का झाली, कुणी केली, असे अनेक प्रश्न आता तपासकर्त्यांच्या समोर होते. सगळ्यात अगोदर ओळख पटवणं महत्त्वाचं होतं आणि त्यामुळे पोलिसांनी सदर व्यक्तीचे फोटो किंवा बाकीच्या गोष्टी किंवा त्यांच्याकडे काय खुणा सापडल्या तर त्या सगळ्या त्याचे सगळीकडे सर्क्युलेट केलेलं आहे आणि अनेक पोलीस स्टेशनला पाठवले आणि ही बॉडी ताब्यात घेऊन पंचनामा करून बॉडी पोस्टमार्टमला रुग्णालयात पाठवलेली आहे. आणि आता ओळख पटवण्यासाठीची पथकं तयार झाली, शोधमोहीम चाललेलीच होती. पोलिसांना असं वाटलं की ही व्यक्ती दारू प्यायला जर आली तर ती कदाचित याच भागातली असावी आणि त्याच्यानंतर ती विचारपूस झाली आणि त्यावेळेस बेपत्ता तुषार चौधरीची पत्नी पूजापर्यंत ही माहिती पोहोचली. तिने फोटो बघितला आणि त्या फोटोवरून ओळख पटलेली आहे आणि ती व्यक्ती जी मयत व्यक्ती होती, नाव होतं तुषार चौधरी. म्हणजे काल रात्रीपासून पती बेपत्ता होता अशी माहिती त्या पत्नीनं दिलेली आहे. आता ज्यावेळेस ओळख पटली त्यानंतर तपासाला गती मिळालेली आहे, गती वाढलेली आहे आणि तुषार चौधरीची हत्या कुणीतरी जवळच्याच व्यक्तीनं केली असावी, कारण घटनास्थळी दारूच्या बाटल्या होत्या आणि दारू ही जवळच्याच माणसाबरोबर ती माणूस बसून पितो किंवा अत्यंत मित्र मंडळी वगैरे अशांबरोबरच, आणि त्यामुळे मग पोलिसांनी म्हणजे तुषार चौधरी पाच पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कोणाकोणाला भेटला होता, कुठं कुठं गेला होता, सगळी माहिती काढायला सुरुवात केली. आणि तपास करत असताना पोलिसांना गोपनीय अशी माहिती मिळाली की मयत तुषार चौधरी हा रात्री सागर चौधरी नावाच्या व्यक्तीसोबत होता किंवा त्याच्याबरोबर ती काही लोकांनी पाहिलं होतं. आता ही माहिती मिळाली, त्या माहितीच्या आधारावरती सागरचा शोध सुरू झाला. मंगळूर, अमळनेर अमळनेर या भागामध्ये त्याचा शोध चालला होता. शोधपथकं त्याला शोधत होते आणि त्याचा ठाव ठिकाणा मात्र समजत नव्हता. पोलिसांनी सगळ्या खबऱ्यांना ॲक्टिव्ह केलेलं होतं. गुन्हे शाखासुद्धा या प्रकरणात समांतर तपास करत होते आणि त्याच्यानंतर पोलिसांना एक महत्त्वाची टीप मिळाली. हा जो संशयित आहे तो संशयित हा धुळे या ठिकाणचं दौंडाईचा हा भाग जो आहे तर त्या भागामध्ये राहणार आहे आणि पोलीस त्या ठिकाणी पोहोचले आणि तिथं तपास करायला लागले आणि त्या जवळच असणारं मालपूर या ठिकाणी ही सम संशयित व्यक्ती जी आहे ती आहे असं कळलं आणि पोलिसांनी त्याच दिवशी म्हणजे सहा डिसेंबर दोन हजार चोवीसला संध्याकाळी सापळा रचला आणि शिताफीनं सागरला ताब्यात घेतलं. आता वास्तविक पाहता त्याच्या विरोधात पुरावा नव्हता, मात्र संशयाच्या आधारावरती पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. कदाचित त्यानं हे सगळं केलं असेल किंवा नसेल सुद्धा आणि संशयाच्या आधारे ताब्यात ताब्यात घेतला आणि त्याची चौकशी करायला सुरुवात केली. आता सुरुवातीला आपण काहीच केलं नाही, आपल्याला काहीच माहीत नाही अशा पद्धतीनं तो सांगत होता. पण पोलिसांच्या ही गोष्ट लगेच लक्षात येते की कोण खरं बोलतंय आणि कोण खोटं बोलतंय आणि त्याच्यामुळे मग पोलिसांनी त्याची हिस्ट्री काढली. काही वर्षापूर्वी सागर आणि तुषारची पत्नी पूजा हे एकमेकांच्या ओळखीचे होते हे सुद्धा माहिती होतं आणि त्याच्यामुळे मग संशय जो आहे तो अजून बळावलेला होता. पोलिसांनी त्या सागरला पोलिसी खाक्या दाखवला आणि अखेर सागर चौधरी पोलिसांच्या चौकी चौकशीसमोर तो जो आहे तो तुटला आणि त्यानंच आप म्हणजे आपणच त्या तुषार चौधरीची हत्या केली असं कबूल केलं होतं. पण हत्या का केली होती याचासुद्धा खुलासा झालेला होता. तर तुषार चौधरी याचं लग्न काही वर्षापूर्वी पूजा या तरुणीबरोबर झालेलं होतं. मात्र लग्नापूर्वी पूजा आणि सागर जो आहे, सागर चौधरी या दोघा यांची चांगली ओळख होती, दोघांच्यात मैत्री होती आणि नंतर त्यांचं प्रेमामध्ये रूपांतर झालेलं होतं आणि यांना एकत्र लग्न करायचं होतं, म्हणजे पूजाला आणि सागरला लग्न करायचं होतं. मात्र यांच्या प्रेमसंबंधांना घरच्यांची मान्यता नव्हती आणि त्यामुळे ते दोघं एकत्र येऊ शकले नाहीत. पण प्रेम प्रकरण मात्र त्यांचं चालू होतं. त्यानंतर आता पूजाचं लग्न घरच्यांनी तुषार याच्याबरोबर ते लावलेलं होतं. तुषारबरोबर ते लग्न झालं, तुषारबरोबर ते पूजाचा संसार सुरू झाला होता. त्यांना दोन मुलं झाली, एक मुलगा झाला, एक मुलगी झाली होती. इकडं सगळं सुरळीत चाललेलं होतं. तिकडं सागर जो आहे त्याचंसुद्धा लग्न झालेलं होतं. त्याला सुद्धा त्याचे म्हणजे तो पत्नीबरोबर ती मग धुळे जिल्ह्यातलं दौंडाईचा या भागामध्ये, मालपूर या भागामध्ये तो राहत होता आणि त्याचं लग्न झालं, हिचं लग्न झालेलं आहे. आता दोघांचाही चांगला संसार चाललेला होता आणि लग्नानंतर या दोघांचेही जे संबंध होते ते संबंध तुटले होते आणि दोघंही आपापल्या संसारामध्ये रमलेली होती. पण वर्षभरापूर्वी अचानकपणे सागर चौधरी आणि पूजा चौधरी हे दोघं एकमेकांच्या संपर्कात आले होते आणि त्यानंतर पुन्हा दोघांच्यामध्ये बोलाचाली सुरू झालेल्या होत्या. आता पूर्वी दोघं त्यांचं आत्ता लग्न झालेलं होतं, पण पूर्वी दोघांचं लग्न झालेलं नव्हतं. पण आता दोघं विवाहित होते, दोघांना मुलं होती आणि दोघांच्या पाठीमागे जबाबदारी होती. पण असं असतानासुद्धा या दोघांच्याही भेटीगाठी वाढायला लागल्या होत्या आणि लग्नापूर्वीचे प्रेमसंबंध पुन्हा एकदा सुरू झाले होते आणि हे अनैतिक संबंध आता वाढायला लागले होते. दोघंही एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडाले वगैरे होते आणि आपल्या संसाराला, आपल्या मुलाबाळांना, आपल्या घराला ते पूर्णपणे विसरलेले होते आणि हे सगळं यांचं गुपचूप चाललेलं होतं.
पण अनैतिक संबंध जे आहेत ते किती जरी लपवले तरी ते लपून राहत नाहीत आणि तसंच झालं. सागर आणि पूजा यांच्यामधले प्रेमसंबंध जे आहेत याची माहिती सागरची पत्नी हिला लागली आणि त्या त्याच्यावरून मग त्यांच्यामध्ये वाद झाला, भांडणं झाली. सागरच्या पत्नीनं त्याला सोडलं आणि त्याच्यामुळे आता पत्नी गेल्यामुळे त्याला अजूनच राग आलाय. विवाहित प्रेयसी जी आहे त्या प्रेयसीच्या मागं लागलेला आहे आणि तिच्या तिच्या तिला म्हणतोय की आपल्याला लग्न करायचं आहे आणि तीसुद्धा त्याच्याबरोबर लग्नाला तयार झाली आहे. म्हणजे जो प्रियकर आहे त्याची पत्नी आणि त्याची मुलं त्यांना सोड मूल त्याचं मूल त्याला सोडून गेलं आहे आणि तो प प्रियकर आणि ही प्रेयसी जिला दोन मुलं आहेत, पती आहे, सगळं काही सुरळीत आहे, ती आता त्याच्याबरोबर ती पळून जाण्याचा विचार करते आहे. मात्र या दोघांच्याही प्रेमामध्ये अडथळा ठरतो आहे तो तिचा पती. त्यामुळे मग त्याचा काटा काढावा लागणार अशा पद्धतीचा प्लॅन यांचा झालेला होता आणि सुखाने सुरू असलेल्या संसारामध्ये अशा पद्धतीने आता उलथापालथ व्हायला सुरुवात झाली होती. पूजा चौधरी आणि सागर चौधरी यांनी मिळून मग तुषारला संपवण्याचा कट रचलेला आहे आणि ठरल्याप्रमाणे काही दिवसापूर्वीच सागरने तुषारबरोबर म्हणजे सागरची ओळख हिनं दूरचा नातेवाईक वगैरे म्हणून करून दिलेली होती आणि त्याच्यानंतर मग तुषारबरोबर ती यानं मैत्री, सागरने तुषारबरोबर म्हणजे प्रेयसीच्या प्रिय पतीबरोबर ती मैत्री करायला सुरुवात केली होती आणि नंतर मग आता मैत्री करणं, मग दारू पे दारू प्यायला जाणं किंवा अशा गोष्टी सगळ्या चालू झाल्या होत्या. आणि पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तुषार चौधरी कामावरती गेला. संध्याकाळी सागर चौधरी तुषारला जाऊन भेटला किंवा त्याच्याशी कॉन्टॅक्ट केलं आणि त्यानं सांगितलं की आज आपण एम I D सीमध्ये जाऊया आणि दारू वगैरे पिऊया असं त्यांचं झालं आणि त्या ठिकाणी ते गेले. मग त्यांनी काय दारूबरोबर ते अजून काय काय लागतं त्या सगळ्या गोष्टी यानं घेतल्या, पण याच्या डोक्यामध्ये प्लॅन होता त्या पद्धतीनं आता होत होतं. रात्रीचा अंधार झाला होता. एम I D सीच्या निर्जन स्थळी ते बसलेले होते आणि हा सुद्धा अंधाराची वाट बघतच होता. आता पूर्ण काळोख झालेला आहे, आजूबाजूला कुणीही चिटपाखरू नाही आहे आणि त्यामुळे मग या सागरने तुषारची हत्या करण्याचं अगोदर ठरवलेलंच होतं. त्या पद्धतीने मग एक त्याला एक प्रचंड दारू पाजली. दारू पाजल्यानंतर तो बेशुद्धीमध्ये नव्हता. या संधीचा त्यानं फायदा उचलला. त्यानंतर दारूच्या खाली बाटल्या होत्या त्या तुषारच्या डोक्यामध्ये मारल्या आणि तुषार मदतीसाठी काही प्रमाणात त्यानं आवाज केला, मात्र सागरनं त्या बाटल्या डोक्यामध्ये फोडल्या होत्या. त्याचबरोबर हा रक्ताच्या थारोळ्यात पडला होता आणि नंतर बाजूचा दगड होता तो दगड उचलला आणि तो दगड त्याच्या डोक्यामध्ये घातला, तरीसुद्धा हा जिवंत होता. त्यानंतर पुन्हा दुसरा दगड उचलला आणि त्यानं त्याच्या डोक्यामध्ये घातला. अशा पद्धतीनं दोन तीन घाव घातले आणि त्याला ठार मारलं. हत्या केल्यानंतर सागर त्या ठिकाणावरून न अंधारामधून निघून गेलेला आहे आणि नंतर तो थेट त्याच्या गावाकडे मालपूरला गेलेला होता. आता इकडं मयत व्यक्ती जी आहे त्याची पत्नी ही आपल्या पतीचा शोधण्याचा प्रयत्न करते आहे. पती काही घरी आलेला नव्हता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याची डेड बॉडी सापडली आणि त्याची ओळख पटली आणि ओळख पटल्यानंतर पुढच्या बारा ते चोवीस तासामध्ये अमळनेर पोलिसांनी या पत्नीलासुद्धा आणि तिच्या प्रियकरालाही ताब्यात घेतलेलं आहे. आता या हत्येप्रकरणी अमळनेर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे आणि प्रियकर आणि पत्नी दोघंही ताब्यात ताब्यात घेण्यात आलेले आहेत. आणि पत्नीच्या अनैतिक संबंधात पती अडथळा होता, त्याच्यामुळे पत्नीने लग्नापूर्वीच्या प्रियकराबरोबर ती मिळून पतीची हत्या केलेली होती आणि यांनी नंतर बनाव वगैरे रचला, पण ते सगळं उघडकीस झालेलं होतं. आता या सगळ्या प्रकरणात धडा काय मिळतो? मी सुरुवातीला सांगितलं होतं की लग्न करण्याच्या अगोदर सगळी माहिती करून घेतली पाहिजे. पूर्वीचा काळ वेगळा होता, आत्ताचा काळ पूर्णपणे वेगळा आहे. एक जाहिरात बघितली असेल तुम्ही की आपण नारळ घ्यायला गेलो तर नारळ हलवून बघतो, वाजवून बघतो, भाजी घ्यायला गेलो तर भाजी ताजी आहे का, हे आहे का, ते सगळं बघतो. मग जोडीदार निवडताना पूर्ण चौकशी का करत नाही याचा विचार केला पाहिजे. नाहीतर नंतर मग काय होतं की आयुष्यही बरबाद होतं आणि पूर्णपणे संसार पण उद्ध्वस्त होऊन जातो. त्याचबरोबर ती ज्यावेळेस संसार चालू असतो त्यावेळेस जोडीदाराचं वागणं, जोडीदाराचा व्यवहार त्याच्यामध्ये सुद्धा फरक ओळखता आला पाहिजे आणि अशा घटना घडू नये त्याच्यासाठी काही आपण आपल्या पद्धतीनं सावध राहिलं पाहिजे. आणि दुर्दैव बघा की या सगळ्या प्रकरणामध्ये त्या प्रियकराने स्व स्वतःचा संसारही मोडला, स्वतःच्या त्या प्रेयसीनंही स्वतःचा संसार मोडला आणि दोघांनी आपल्या जोडीदाराचा विश्वासघात केला आणि स्वतःच्याच लेकरांना यांनी अनाथ बनवलेलं आहे. म्हणजे जी झाली ती सगळी बरबादीच झाली. आणि याच्यामुळे आता ह्या सगळ्यांचा मतितार्थ काय लक्षात घ्यायचा, तर परत एकदा सांगतो, जी घडलं ते आपण बदलू शकत नाही, पण घडू नये यासाठी काय केलं पाहिजे, तर ज्यांचे कोणाचे असे संबंध असतील, बऱ्याच वेळा काय होतं की अगदी लपून छपून काही लोकांचे आणि द दिस सा बाहेर दाखवताना एकदम असं साळसूदपणे दाखवतात, त्या सगळ्यांना आपण त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की जर कोणाचे असे काही अनैतिक गोष्टी असतील, अनैतिक संबंध असतील तर त्यांनी वेळीच शहाणं बनावं आणि गपचूप त्या गोष्टीतनं बाहेर पडावं आणि दोघांनी म्युच्युअल अंडरस्टँडिंगने या गोष्टी कराव्यात आणि परत अशा गोष्टी होणार नाहीत याची काळजी घ्यावी. कारण अशा पद्धतीच्या घटना ह्या बाकीच्या लोकांसाठी फार मोठा धडा आहेत. बरं, आता याबद्दल तुमचं मत काय ते सुद्धा मला जरूर कळवा पुन्हा. आणि तुम्ही समजा या भागातील असाल आणि तुम्हाला जर याबद्दलची काही नवीन वेगळी माहिती असेल, कारण आम्ही काय करतो माध्यमातून ह्या माहिती सगळ्या घेतो, पण तुम्ही जर लाईव्ह त्या ठिकाणचे असाल, तुम्हाला जर याबद्दलची काही नवीन वेगळी माहिती असेल ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.